तर नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू म्हटलं तर तो आहे आपल्या शेतकऱ्यासंदर्भात म्हणता येईल. तर मंडळी, आता भरपूर लोक तुम्ही पाहू शकता की शेती व्यवसाय करायचं म्हटलं की आता भरपूर शेतकरी म्हणा, खूप भरपूर लोकांनी आपले हे बैल विक्रून टाकलेले आहे. तर काय म्हणे ट्रॅक्टर घेतलेले आहे, ते हाताने चालवताना येणारे का पिकामध्ये चालवताना येणारे ते ट्रॅक्टर घेतलेले आहे. म्हणजे ते म्हणतात की आम्हाला आता बैलांची जरूरत नाही, आम्ही त्यांच्यावरती पूर्ण कामं करून घेतो, म्हणून आम्हाला बैल जास्त ठेवण्याची जरूरत नाही आणि आम्हाला त्यांना वर्षभर चारा घालण्याची सुरुवात जात नाही, असे भरपूर लोक आहेत. पण मंडळी, खरं पाहायला गेलं तर आपण भरपूर हे कामं तर करतो, तर त्यांना समजलं आता करता येईल. आता लोक म्हणतात त्याला यशस्वी झाले असं, पण खरं सांगा तुम्ही, आता हे माझं पीक आहे समजा, तुम्ही पाहू शकता कपाशीमध्ये पीक दिसतंय का, पाठीमागं दिसतसुद्धा नाही. आणि तुम्ही पहा तरी आपली ही शेतातील बैलं कशी चालते आणि शेतातील रान बी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने होतंय. आणि खरं सांगा मित्रांनो, तुम्ही तुमचं जे ट्रॅक्टर आहे तुम्ही म्हणतात की हातानं चालवतो हे करतो, तर त्या ट्रॅक्टर तुम्ही आता या अशा पिकामध्ये हाणू शकता का? नाही ना. मग कशावरून त्याला आपण यशस्वी झालं असं म्हणतो? म्हणजे असे भरपूर लोक आहेत की त्यांनी आपल्या शेताच्या कामासाठी जे बैल होते ते विकून टाकले आणि ट्रॅक्टर घेतलेले, हाताने चालवणारे ट्रॅक्टर घेतलेले आणि म्हणतात की प्रगतशील झाली. तर खरंच त्याला प्रगतशील म्हणावं का? तुम्हाला पटतोय का? सांगा ना. आता तुम्ही सांगा, एवढ्याले मोठाले पिकं झालेले आहेत शेतामधले, तर तुम्ही खरंच ते हाताने चालवणारे ट्रॅक्टर आणू शकता का? तुम्ही ते आपलं मोठं ट्रॅक्टर आणू शकता का? तर त्याच पद्धतीने आपल्या ह्या कपाशी समजा जर दांडं पाडायचे ठरलं तर तुम्ही त्या अवजारानं करू शकतो. त्यांना बैलाचीच जरूरत आहे. आणि खरं तुम्ही जर आपल्या ह्या बैलांनी शेती केलं ना, तुम्ही ट्रॅक्टरना शेती केल्यापेक्षा बैलांना शेती करायमध्ये उत्पादन तुम्हाला चांगलेच भेटेल. तर तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुम्ही पाहू शकता आता हे कपाशीचे पीक कसं आलेलं आहे, अतिशय सुंदर. तुम्ही पाहू शकता एवढ्याले मोठ्याले पीक असूनसुद्धा आपले हे बैल शेतातील एक झाडसुद्धा मोडून देत नाही. जर तुम्ही ट्रॅक्टरनं चालवायचं म्हटलं तर तुमचं दोन्ही साईडला किती नुकसान होतं हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि अशा पिकात तर तुमचं हे ट्रॅक्टर तर चालणारच नाही. पटतंय ना माझं बोलणं? तर तुम्हाला काय वाटतंय या संदर्भात? खरंच ट्रॅक्टरना त्या अवजारांनी शेती करायला खरंच ते शेतकरी प्रगतशील झाले की आपली ही पहिली जी हे शेतकरी आहे जे बैलांना शेती काम करतात का ते शेतकरी प्रगतशील आहे? तर आपल्या कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा.